चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलंय व आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला कांद्याचा बाजारभाव झाला आहे 2500 पार, पण कुठे? सध्या जर बघायला गेलं तर सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल आहे की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये कुठे झाला कांद्याचा बाजारभाव हा 2500 पार. हा सवाल ज्या पद्धतीनं तुमच्या मनात उपस्थित झालाय त्याच पद्धतीनं हा सवाल माझ्या सुद्धा मनात उपस्थित झालाय. चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आजच्या कंडिशनला हाच प्रश्न विचारत आहे की आमच्याकडे सध्याच्या कंडिशनला कांद्याचा बाजारभाव 1200 ते 1300 रुपये प्रति क्विंटल आहे आणि अशा परिस्थितीमध्ये देशांतर्गत बाजारात कांद्याचा बाजारभाव झाला आहे 2500 पार. तर अशा परिस्थितीमध्ये सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचा एवढा सवाल आहे की देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कुठे झाला कांद्याचा बाजारभाव हा 2500 पार, आणि जर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा 2500 पार झाला असेल तर मग आमच्या बाजार समितीमध्ये कांद्याचा बाजारभाव हा कधी होणार 2500 पार? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाला जाणून घ्यायचा असेल सविस्तर आणि अचूक उत्तर, तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तरच व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण सर्वजण व्हिडिओला लाईक करता, शेअर करतात, परंतु चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरतात. असं का होते मला माहीत नाही, पण अशा परिस्थितीत सामान्य कास्तकार बांधवांना मात्र हात जोडून कळकळीची एकच विनंती करतो की आपल्या सर्वांसाठी मी फार मेहनतीने व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी माझी ही मेहनत बघून जरूर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायलाच हवं, ज्याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा व्हिडिओ सातत्यानं मिळतो आणि दुसरीकडे चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन मिळतंय. म्हणून सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो की जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या.
चला तर मग मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा जो सर्वात महत्त्वाचा यक्ष प्रश्न आहे त्या प्रश्नाचं जाणून घेऊयात अचूक उत्तर की देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा 100% झाला आहे 2500 पार, पण कुठे? आणि याला जोडून आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न की जर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा 2500 पार झाला असेल तर मग आमच्या बाजार समितीमध्ये कांद्याचा बाजारभाव अखेर कधी होणार 2500 पार? चला तर मग या सर्व प्रश्नाचे आपल्या सर्वांना देतो या ठिकाणी विस्तारानं व सविस्तर उत्तर. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा 2500 पार झालाय, पण कुठे? जर या प्रश्नाचं उत्तर जाणून घ्यायचं असेल तर तत्पूर्वी आपल्या राज्यामध्ये कांद्याचा बाजारभाव काय आहे ते जाणून घेऊयात. सध्या आपण जर बघितलं तर राज्यामध्ये कांद्याची बाजारभाव पातळी 1100 रुपये प्रति क्विंटलपासून सध्या 1500 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्या देशामध्ये कुठे झालाय कांद्याचा बाजारभाव 2500 पार? तर मित्रांनो, ईशान्येकडील जे राज्य आहेत ज्याच्यामध्ये आपण जर बघितलं तर आसाम, अरुणाचल प्रदेश, नागालँड, सिक्कीम, मणिपूर, मेघालय, मिझोरम या असणाऱ्या आठही राज्यामध्ये कांद्याचा बाजारभाव सरासरी 3000च्या वर गेलाय. त्याचबरोबर बिहार, झारखंड, ओडिसा इथेही कांद्याचा बाजारभाव 2500च्या वर गेलाय. आणि जर आपण या ठिकाणी दक्षिणेकडे गेला तर केरळमध्ये भाव 3500च्या वर गेलाय. दक्षिण भारतात सरासरी कांद्याचा बाजारभाव 2500च्या आसपास गेलाय. म्हणजे ईशान्य भारतातील राज्यात, पूर्व भारतातील राज्यात, दक्षिण भारतातील राज्यात कांद्याचा भाव कुठे 2500, कुठे 3000 तर कुठे 3500 पार गेलेला आहे. सध्या उत्तर भारतात कांद्याचा भाव हा 2000च्या आसपास आहे आणि आपल्याकडे कांद्याचा भाव सरासरी 1200-1300 रुपये प्रति क्विंटल आहे. पण उत्तर भारतात सुद्धा आता श्रावण महिना संपत आला आणि त्याच्यामुळं कांद्याची जी मागणी आहे आणि पुरवठा याच्यामध्ये गॅप निर्माण होताना दिसणार आहे आणि हा जो गॅप असणार आहे तो कांद्याच्या बाजारभावाला 100% तेजी प्रदान करणार आहे. दुसरीकडे 15 ऑगस्ट नंतर आपल्याला माहिती आहे की बांगलादेशी कांदा खरेदी सुरू होणार आहे. या पण महत्त्वाच्या कारकामुळे आपल्याला कांद्याच्या बाजारभावात सुधारणा दिसत आहे. पण आपल्या मनातील जो यक्ष प्रश्न की ठीक आहे, पूर्व भारतात कांदा 2500 झाला, ईशान्य भारतात झाला, दक्षिण भारतात झाला, परंतु आपल्या पावन मायभूमीत कांदा कधी 2500 होणार? तर तुम्हाला सांगतो, सगळं काही व्यवस्थित जुळून आलं आणि बांगलादेशने तुफान कांदा खरेदी सुरू केली तर 31 ऑगस्टपर्यंत कांद्याचा बाजारभाव हा नक्की 2500 पार होऊ शकतो. अशा परिस्थितीमध्ये कांदा विक्रीचं नियोजन करायचं असेल तर एकच सल्ला देऊ इच्छितो की कांद्याचा बाजारभाव 2000च्या वर गेला की तिथून पुढे प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करा, ज्यामुळे होईल आपला खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांदा बाजारभाव कसे राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ आपल्या सर्वांना आवडला म्हणून लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.